हाय एव्हरीवन, नमस्कार. Welcome back to my YouTube channel Pooja's creation. मी इथे एक लहान बाळाचं टोपडं कसं शिवायचं ते दाखवतीये. तर चेहरा घेर जर वीस असेल समजा, ते मेजरमेंटनुसार असतं, चेहऱ्या घेराच्या मेजरमेंटनुसार. चेहऱ्या घेरचा मेजरमेंट जर वीस असेल तर त्याचा अर्धा दहा घ्यायचा असतो आणि त्याच्यात दोन मिक्स करून उंची टाकायची. आणि रुंदी मी तुम्हाला समजवायसाठी दाखवते. चेहरा घेर जर वीस आहे तर त्याच्या अर्धा दहा घ्यायचा आणि त्याच्यात दोन इंच ॲड करून इथे टाकायचं, हा उंचीच्या भागाला डबल फोल्ड करून. आणि इकडच्या बाजूला रुंदीला हा आपण जेवढा घेतला आहे त्याच्या अर्धा टाकायचा. हा घेतला आहे आपण बारा, तर इथे सहा येणार. आणि असाच हा आयताकार आखून घ्यायचा, हा सहाचा, हा सहाचा, आणि इथे इकडे बारा आहे तर इकडेही बाराच येणार. हे असं झाल्यानंतर इथे खाली हा आपला वरचा पार्ट येईल. हा ओपन पार्ट आहे, इकडे ओपन पार्ट आहे तर त्याच्या निम्म्या पार्टवर इथे खून करून घ्यायची, म्हणजे घडीच्या भागाला नाही करता ओपन पार्टला अर्ध्यावर खून करून घ्यायची. इथं मी सहा इंचावर खून केलं, ते आपलं बारा आहे तर सहा इंचावर खून केली. आणि इथून हा वरच्या भागाला असा गोलाकार आकार द्यायचा, असा आकार द्यायचा. इथून इथे अर्धा इंच आत यायचं आणि हा असा इथे डायरेक्ट तिरका यायचा. इथून वरती पाव इंच अर्धा इंच वरती यायचं, हा असा आकार द्यायचा. अगदीच तुम्हाला मेजरमेंटने येत नसेल तर असा फोल्ड करा, हा जरा लॉंग पार्ट घ्या, हा जेवढा घेताय त्याच्या अर्धा हा घ्या आणि हा असा गोलाकार करा. इथून जरा आत घ्या, इथून जरा आत घ्या. अगदीच मेजरमेंट करायचं नसेल तर, पण ही परफेक्ट मी मेजरमेंटनं सांगते म्हणजे टोपडं आपलं नीटच बसेल. हा झाला आपलं टोपड्याचं कटिंग. गोल जे बोनेटचं टोपडं असतं त्याला बोनेट टोपडं म्हणतात, ह्याचं कटिंग आहे हे. हे झालं अस्तर आपलं कटिंग. आणि हा आपला मेन फॅब्रिकचा पार्ट कट करून घ्यायचा. तर हे मेन फॅब्रिक पण मी टू फोल्ड करून ठेवले. हा घडीचा भाग आहे, तिकडे हा घडीचा भाग ठेवायचा आणि हा सेमच असा कटिंग करून घ्यायचा.
हे आपलं कटिंग पूर्ण झालं आहे. आता हे शिवायचं कसं ते मी दाखवते. आता हा आपला अस्तरचा पार्ट असा ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर हे सरळ भाग वरती येईल असं मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं. हा आता आपल्याला हा गोल पार्ट दिसतोय, हा सगळा गोल दिसतोय. ह्या सगळ्या गोलला आपल्याला शिवून घ्यायचा आहे. आणि हा खाली दिसतोय हा प्लेन पार्ट, म्हणजे थोडासा गोलाकार आहे पण हा प्लेन आहे तो हा तसाच ठेवायचा. मध्ये फक्त इथे दोनच टक्स मारायच्या आणि बाकी सगळ्याला इकडे प्लीट्स मारून घ्यायच्या. इथे थोडं एक इंच सोडायचं आणि अशा जवळजवळ प्लीट मारून घ्यायची. ही प्लीट संपली की ही प्लीट मारायची. ह्या प्लीट कशा मारायच्या आहे ह्याचा व्हिडिओ मी एक अपलोड केला आहे आजच. हा टोपड्याचा व्हिडिओ आता तुमच्यापर्यंत कधी पोचतोय त्याच्यावर राहिलं, पण मी ऑलरेडी एक व्हिडिओ प्लीट कशा टाकायच्या ह्याचा मी अपलोड केला आहे, तो तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की प्लीट कशा टाकायच्या. आत्ताही मी दाखवतीयेच, अजून सविस्तर त्यात मी सांगितलं. हे अशा सगळीकडून प्लीट टाकत टाकत घ्यायच्या. हे पूर्ण प्लीट टाकून आपलं रेडी झालं आहे. तर हे अशा काहीसं दिसेल. हे असं गोल फुगीर करून घ्यायचं. हे असं दिसतंय बॅक साईडने, हे असं दिसेल. आता जो आपला हा हा पार्ट होता प्लेनवाला, त्या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटरला दोन प्लीट टाकायच्या. सेंटरच्या इकडून एक इकडे, इकडून एक इकडे, अशा.
हे असं. आता इथे पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला एक, ह्या जिथं आपण प्लीट टाकले तिथे, आणि ह्या बाजूने हे जेवढी बाजू आहे त्याच्यापेक्षा जास्त बंद येतील, एक सहा सहा सात सात इंचाचे मोठे बंद येतील. तर इकडे आपल्याला कपडा जास्त पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त आणि ह्याच्यापेक्षा जास्त, तर ते हे मेजर करायचं आणि ह्याच्यापेक्षा डबल किंवा डबलपेक्षा थोडासा जास्त असा कपडा घ्यायचा आपल्याला. तर हे किती आहे, पाच इंच आहे. तर आपल्याला एक एक बिन ब बंद किमान सात सात इंचाचा तरी पाहिजे. अंदाजे असतं ते, मेजरनी काय घ्यायची गरज नाही आहे, पण नवीन शिकणाऱ्यांसाठी सांगते, एवढं एवढं घ्यायचं एक्स्ट्रा. तर हे सात दुनी चौदा आणि आपला पाच इंच, तर एकवीस इंचाचा खालचा पट्टा आपल्याला पाहिजे इथे जॉईंट करायला. आणि इथे जॉईंट करायला हा पूर्ण घेरा मोजायचा आणि तीन इंच रुंदीची आणि ही जेवढी लांबी येईल एवढ्या लांबीची पट्टी काढून घ्यायची. ही आहे बारा, तर बारा इंच लांबीची आणि तीन इंच रुंदीची अशी एक पट्टी काढून घ्यायची. ही अशी मी पट्टी काढून घेतली आहे ती ह्याच्यासाठी. आता हे सरळ पार्टवर न ठेवता उलट्या पार्टवर ठेवायची ही पट्टी आणि इथून असं शिवून घ्यायचं, त्या शिलाईवर शिलाई देऊन आणि उलटं सरळ बाजूला टर्न करायचं. आता हे उलट्या बाजूने शिवून घेते. ही आपण अशी प्लीट टाकली आणि हे उलट्या बाजूला टर्न केलं आहे, हे हातालाही यूज होतं. आपण जेव्हा फुग्याची स्लीव करतो तेव्हा हीच पद्धत रेफर करायची असते की हे प्लीट्स आपण पाडल्या अशाच त्या फुग्याच्या प्लीट पाडायच्या आणि ही उलट्या बाजूला पट्टी ठेवून सरळ बाजूला टर्न करायची. हे झालं उलट्या बाजूचं. हे आता हेच पार्ट ह्या शिलाईवर ठेवायचा असा, म्हणजे हा पॅकही होतोय आणि ही शिलाईही हाईड होती. तुम्ही पाहिजे तर हा रेड कलर आहे, ह्याच्या वेगळा दुसरा कलर लावला तरी चालेल. दुसरा कलर लावला तर अजून सुंदर दिसेल. माझ्याकडे हाच कपडा अवेलेबल आहे तर मी हाच लावला आहे.
याला पूर्ण शिलाई मारून घेते. आता हे शिवून झाल्यानंतर असं काहीसं दिसतंय. आता आपल्याला हा बंद बांधायचा पार्ट शिवून घ्यायचा आहे, तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी ही अशीच पट्टी काढून घ्यावी लागेल. ही पट्टी कट केलेली आहे. एवढा लाँग पार्ट नव्हता तर हा मध्ये जॉईंट देऊन घेतला आहे आणि ती पट्टी तयार झाली. आता ती जॉईंट कशी करायची मी दाखवते. हे डबल फोल्ड करायचं आणि हा पार्ट उलटाच ठेवायचा, जसं की आपण म्हटलं तसं. आणि हा अंदाजे एक बंद बांधता येईल तेवढा आपला कपडा पुढे सोडायचा आणि इथे इथून असं शिवून घ्यायचं. हे असं शिवून झाल्यानंतर हे पण एक्स्ट्राचं फॅब्रिक थोडं होतं ते कट करून घेतलं. तर हेही तसंच फोल्ड करायचं. हा खूपच मोठा झाला आहे कपडा, तर मी अंदाजे घेतला होता, तर हा एक्स्ट्राचा कट करून काढायचा. हे असं आतमध्ये फोल्ड करायचं, सरळ बाजूला आपल्याला फोल्ड करायचं. इथे आपण डायरेक्ट ह्या शिलाईवर फोल्ड करू शकतो. हे असं आपण फोल्ड करून इथे आपण ह्या शिलाईवरच ठेवायचं. तर हा पार्ट आतमध्ये घ्यायचा बंदाचा, त्याच्यावरती हा पार्ट ठेवायचा आणि शिवून घ्यायचा. हे इथंपर्यंत असं शिवून झालं की ह्या शिलाईवर हा कपडा ठेवायचा. आता हे आपलं टोपडं रेडी झालेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हे टोपडं? एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तुम्ही वाटलं तर शिवू शकता. आणि हे जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनल Pooja's creationला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.